यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. पवित्र प्रभू विचारतो, माझी कुणाशी तुलना कराल? माझ्या समान कोण आहे? वर नजर टाका, कुणी निर्माण केलेत हे तारे? त्याची गणना करून त्यांना सेनेप्रमाणे बाहेर आणणाऱ्याने आणि त्या सर्वांना त्यांच्या नावाने हाक मारणाऱ्यानेच. त्याचे सामर्थ्य आणि शक्ती इतकी अफाट आहे की एकही तारा कधी मागे राहत नाही. हे याकोबा, कशाला कुरकुरतोस? हे इस्रायला, का बडबडतोस? माझी दैन्य अवस्था प्रभूच्या नजरेआड झाली आहे. माझा देव माझ्या हक्कांकडे दुर्लक्ष करतो असे का म्हणतोस? तुम्हाला कळत नाही का? तुम्ही ऐकले नाही का? प्रभू हा सनातन देव, अफाट विश्वाचा निर्माता आहे. तो दमत नाही की थकत नाही. त्याच्या बुद्धीचा कुणाला ठाव लागत नाही. दमलेल्यांना तो चैतन्य देतो, दुर्बलांना सबळ करतो. तरुण देखील दमतात आणि थकतात. नौजवान थकवा आल्याने धडपडतात. परंतु प्रभूवर भरवसा ठेवणारे नवा जोम संपादन करतील. गरुडाप्रमाणे पंख फडफडवीत ते भरारी मारतील. ते धावतील पण थकणार नाहीत. ते चालतील पण त्यांना क्षीण येणार नाही. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. त्यावेळी प्रभू येशूने भाकीत करून म्हटले, अहो कष्ट करणाऱ्यांनो आणि भारी ओझी वाहणाऱ्यांनो, माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईन. माझे जू आपल्या मानेवर घ्या, माझ्यापासून शिका, कारण मी लीन आणि नम्र अंतःकरणाचा आहे. तुमच्या मनाला शांती मिळेल, कारण माझे जू सोयीचे आणि माझे ओझे हलके आहे. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.